घागूर बघा किती लागले आहेत.
स्वतःच्या घोरली असती.
अरे रे हय बघ काय झाला हा
अरे हा मेला पॅन्टीत घुसता.
हे किस्मतच झाला.
काय. तर हे बघा chadniche mase, मासे काढूक घेतले नाही बघा. एक मोठी वाळाय लागली आहे ही बघा. त्या बाई पण काहीतरी हा ह्यो प्यावता की लागलो हा.
गाईज हा बघा मासा बघू शकता तुम्ही.
पाणी बघा किती झाला, माका तर गळोभर झाला.
गाईज पाणी खूप आहे, आम्ही पोहतोय इकडे.
तर आताच्या राऊंड मध्ये एवढे गावले. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, कोकणात पावसाक सुरुवात झाली आहे आणि पावसाक सुरुवात म्हणजे मासे आणि खेकडे. तर आता आम्ही चाललो नदीवर, अशोक पण आपल्यासोबत आणि राज हा, सतुकाका आणि प्रणिता आपलो मित्र जो मुंबईत असता. तर आता आम्ही नदीवरती चाललो कांडाळी टाकू. कांडाळीत किती मासे भेटतात तुमका बघू भेटले आहेत. तर पावसाक नुकतीच सुरुवात झाली आहे आणि नदीचं पाणी पण नुकताच वाढता. तर आता नदीवरती जाऊया आणि बघूया आपल्या किती मासे भेटतात ते. ह्यांना तर कोपऱ्यात लावल्या ना कांडाळी, हय मासे गावतले
ते ह्याच्यात रे, अरे ते ह्याच्यात कशासाठी नाही, तिथे पाणी भरलं ना की डायरेक्ट इथेच मासे पकडतो तो.
पक्ष्यांसाठी. हां, डायरेक्ट मासे. पाणी नदीचं वरतीपर्यंत येतं, इकडे सगळीकडे भरता जेव्हा पूर येतं तेव्हा. आज पण वातावरण पावसाचा पूर्ण ढग भरले आहेत बघा. खालती जाऊया नदीवर, किती पाणी येईल बघूया. नदीचा पाणी वाढला आता गुडघ्याच्या वर. तर ही कांडाळी आहे, मळव्याची आहे ना, मळव्याची कांडाळी गोंदावली आहे सध्या, सोडूचं काम सुरू आहे.
हो.
आणि इकडे या साईडला टाकायची आहे.
बिझनेस बंद होता सध्या.
<laughs> माशाचा बिझनेस बंद होतो. पावसाळा सुरू झालो काय आमचा बिझनेस सुरू. विकत नाही आम्ही, फक्त पकडून खातो. आणि ह्यो आपलो मित्र प्रणित जो मुंबईवरसून इलो.
ये देखो
तर या साईडीक आमचा स्विमिंग पूल हा, इकडे आम्ही मे महिन्यात आंघोळीक येतो. मस्तपैकी ग्रास हा आणि समोर असा मस्तपैकी पूल. पूल म्हणजे आमची नदी हा, गड नदी. इकडून पलीकडे जातो आम्ही पोहत. आणि इकडे सगळीकडे मस्तपैकी स्वच्छ पाणी आहे, पण खूप खोल हा, एकदम डेंजर अशी कोंड हा. याच्या पुढे गेला ना इतक्या इतक्या की एकदम खोल पाणी आहे. सुमित पण आलाय, कांडाळी टाकलं.
होय.
याचं नाव काय? यशवंत. आणि हे बघा दोन जॉली बंडू.
झाली बंडू बंडू.
सकाळी येईल तू, काय बोलतं?
हो. शेंगटे होते ना, शेंगटे ते.
हां हां समजलं.
ते पांढरे ते मोठे ते. ते ते खाले नाही, जवळजवळ 5-6 होते याच्यात.
ते खाल्ले नी? बापरे.
सगळे खाले नाही.
आमच्या नदीत हुदा होत. हुदा म्हणजे ऑक्टस ना, हुदा पान मांजर. तर ते ना मासे खाऊन टाकतात जर कांडाळीत अडकले तर.
काय केले नाही.
घोळशी.
आता काय खवळो हा? मळवो मळवो मासो.
तो पाकले.
हे भारी दिसता रे. अरे वा, मळयो गावलो. बरो हा साईज. ह्यो मासोच मेन हा, टेस्टी. <laughs> कच्चो नाही खावचो. त्यांका बघ, नाही तू कुत्रे घेऊन जाते. आमचे चढणीचे मासे हेनीच खाल्यानी. काय रे,
खालात.
परत एकदा दोन मासे खाल्यानी.
चला या आता, चला या आता.
आता बांधान ठेव त्यांका, नाही तर आमका काय खाऊक नाही गावाचा.
जसं झूप कर झूप.
ढकल ढकल.
ह्यो खयचो खर्चो खर्चो. दोन मासे होते ते कुत्र्यांनी खाल्यानी. आणि आता परत एकदा चार भेटले आहेत. हे बघा, ही दुसरी गोळशी, खर्चो मळयो. हे चपलू पपलू नुसते फायटिंग करतो दिल्यापासून. होय, काय चालला तुमचा? अशोकने आपलं नाव लिहिलं ना नदीत, कोणाक विमानातून दिसला तर बघा. पावशिलो पावसान जोरच केल्यान. सतू काका थैसून पहिली कांडाळी टाकता, थैसून पलीकडे, आणि दुसरी हाती हैसून टाकूची आहे. दोन टाकूची आहेत. पावसान जोरच केल्यान रे.
उद्याला आपल्या मुलांना काय
अशोक मस्त भिजता. अशोक सुट्टीची सोय कर <laughs> सुरू व्हायच्या आधी. अशोकची मजा. मगासपासून अशोक यांका भिजवीत होतो, आता त्याका धरले नाही.
1, 2, 3.
<laughs> बापरे, अशोकाक टाकले नाही मला.
आता आणि काय टाका त्याला.
हे का टाकूया?
अरे चप्पल चप्पल तोडले मी.
तर आपल्या कांडाळीत पहिलो मासो गावलो. खंयचो गावलो?
अयो.
खवळो.
बोल नाही ते
आणि या कौंदार बारक्या.
काळुंदर काय? हा अरे हा, काळुंदार आणि खवळो.
इथे लाकडी आहे रे.
ए पळात. चला कांडाळी टाकून आता परत घराक चाललो. दुपारी पाऊस लागा खूप मोठो, मग संध्याकाळी पाणी येत आणि मग मासे अडकतीत. बघूया.
तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललोय मासे पकडायला. पाऊस पडतोय खूप,
तर मित्रांनो संध्याकाळचे 4:30 वाजलेत आणि मस्तपैकी पाऊस सुरू झालो आणि आता आम्ही चाललो कांडाळी बघू. पावसाक सुरुवात झाली वाटतं.
पण लपडा काय माहिती, पाऊस रात्री पडत राहतो, मोठं पडत राहतो.
हा हा, रात्री पडत राहताने, नाहीतर नदी भरतली.
शाबाशिया.
पावसान जोरच केलं ना.
जा आणि काय जा.
ह्यो बघ खंय धावता.
अरे तो
ते
हा पाणी इला अशोक, इला सारा वाटता थोडा.
होय.
वातावरण एक नंबर झाला.
तू भिजायला जाता दादा
मी नाही रे, मी रात्री भिजतलय.
रात्री? होय.
रात्री येतलं ना कुर्ल्यांका.
हा हा.
जाऊया. पाणी जास्त थंड नाही झाला, नाहीतर जास्त मासे मिळाले असते. कसा पाऊस जास्त पडलो ना तरच थंड पाणी येतला. आज जरा जास्त. रात्री कांडाळी अशीच ठेवची हा. जर रात्रभर पाऊस पडलो तर मग पाणी पण वाढतला आणि मासे पण वाढतले.
ठीक आहे, ते मासो
3 मासे गावले, 4, एक बारको.
चार.
ह्यो मोठो. अरे आडवो कर बघूया.
याकच फक्त ह्या फवळ, बाकी सगळं मळी आहे.
एक मळयो मोठो हा. आता अशी चाळावतोय वाटता. सकाळी भरात, सकाळी कांडाळा भरतली. पाऊस बघा कसलो भरलो हा, खतरनाक. मासे गावल्याशिवाय आम्ही थांबत नाही आता. तर आताच्या राऊंडमध्ये एवढे गावले. 1 2 3 4 5 6 7 8. सुरुवात झाली आहे. पाणी जरा जास्त येईल काय अजून गावतले ना.
9 गावले, 9.
चला आता घरी चाललो. आता बघूया रात्री येलो तर रात्री येऊचो, नाहीतर मग डायरेक्ट सकाळी. बघूया आपल्या किती मासे गावतात ते. तर मित्रांनो रात्रीचे 9 वाजले आहेत आणि पावसान जोर केल्यान, त्यामुळे आताच आम्ही कांडाळी काढूक जातो, कारण सकाळपर्यंत रवली आणि पाणी जर जास्त येला तर कांडाळी पण व्हावान जातली. त्यामुळे आत्ताच जाऊन कांडाळी काढून घेऊन येतो. बघूया काय लागला काय नाही. काय दिसता, काय बोलतं?
गावात मासा.
मासे दिसाक लागले बघा, वरती वरती जातात. आणि पाणी बघा किती वाढला.
शपथ
मग अशी जाताना डोपारभर होता संध्याकाळी, आता वरती इला. पहिली कांडाळी आमची हा की नाही, पहिली कांडाळी हैसू ना
वाहून गेली पागल.
वावता. अरे झोत वाढली ना.
मग काय मस्त काय
कांडाळीत पहिलो मळयो लागलो.
हा दिसतो.
हा थंडी अरे हेच छातीभर होत त्याला.
अरे मासेच नाही.
हा तर
पाणी इला तर कायच नाही. तो बघा एक मळयो हा आणि हा एक घागुरा, अजून एक शेंगटी हा,
मळयो नाही नाही, शेंगटी हा. पुढे काय शेंगटी.
अजून काहीतरी हा शेंगटीचा, शेंगटेच वाटतं जास्त.
मळवे काय गेले, कांदा टाकले ते ज्याच्यासाठी कांदा टाकले तेच दिसत नाहीत काय.
मळये पळाले, अजून बाहेर नाही इले.
हो बघ, पुढे आहे का मळयो?
कोणा अरे हो बघ कसलो मळयो बघा, मळयो घागूर शेंगटी.
हो भैया.
हय पण एक मळयो हा, पण सुटा गेलो हा.
वेळ जातो आता.
लावलं.
आता पहिली कांडाळी आपली संपली. हे बघ टोळ, हे बघ कोण, हे बघ कोण टोळ ये माझ्या कुशीत ये.
अरे मास नाही ते. पकड पकड.
हे घे कांदा.
ही घे, ही बघ, ही शेंगटी चालली, ही शेंगटी बघ जायत ते.
हे आता मासे शाने निघा पकड.
पाणी बघा किती झाला, माका तर गळोभर झाला.
गाईज पाणी खूप आहे, आम्ही पोहतोय इकडे. गाईज हा बघा तुम्ही बघू शकता
हा पोहतो. कोण हा घागोरा, एक घागोरा मोठ्या जाळ्यात. आता आमका रात्रीची काढूची लागता, कारण पाण्याचा काय खरा नाही.
नाही तर उद्या सकाळी बसणार असतं.
सकाळपर्यंत फुल नदी पण भरात, कारण पाऊस अजिबात थांबलो नाही.
पाण्याची पातळी वाढते.
चेतन खंय पोहता बो बाबू बाबू नाही नाही कोणतरी मोठा
हो ना, थांब थांब आरामात जा. हो ना,
कोणतरी अरे मोठा
कोणतरी खळबळता ना,
अरे झोत आहे रे ती.
झोत नाही, थांब काहीतरी. हा त्या गुटाळ बघूया. अरे हा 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 काहीतरी हा वाळ्या हा
वाळ्या
वाळे वाळे
कडेक लागली आहे एकदम.
बघ ऍडजस्ट
आधी ह्या गुटाळ, नाही तर सगळ्या गोंदवायच्या.
वाळ्या वाळ्या
धर झाली का
वाळ्या हा
इकडे दे रे, ते इकडे दे, ते पकड पहिले.
नको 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 नाही गावतली.
थांब थांब अडकली. खळबळता खळबळता. अरे कोण काय ह्यो बघ घागुरा रे, घागुरा
आबा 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 आहे आबा.
होय अबो काय ए उभं काय पण
घागुरा घागुरा घागुरा. ह्यो बघ ह्यो बघ त्या थर्माकोला.
ए थर्माकोल ते पागल कुठचा
ह्या बघ काय काय
होय मी म्हटलं काय
काही बोल.
द्रोण आहे तो, द्रोण.
दुसरं काय बाजू लागलो तर थर्मोकॉल लागलं.
गाईज हे बघा,
हे पाना का पाना का पाना.
ह्या बघा काय गावला, कपडे.
अशोकची बॉडी काय इली अडे
अशोकची बॉडी.
हा
ह्या बघ पण काहीतरी हा.
गाईज हा बघा मासा बघू शकता तुम्ही.
ह्यो प्यावता की लागलो हा?
शेंगटी लागले
तुझ्या जाळ्यातली ती असं काय. <laughs> त्याच म्हटलं हवेत कशी प्यावता, सॉरी पाण्यात. खायला काय गेला.
असा अरे बोरीच मोठी अरे
अरे वाळे, अरे मोठी
हे जिवंत पकडू.
खळबळता बघ कसली मोठी वाळे लागली हा.
वर वर बांधला तसं वर
केवढी हा
हा साधारण
वर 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 बांधला का
साधारण हा
दोन तुकडा पडतो.
मस्त.
धान्याच्या तयारीत आहे काय ती?
नाही अडकली ना, अडकली.
चला
चला चला,
गाईज तुम्ही बघू शकता एवढे मासे पकडले, खूप मेहनत द्यावी असते.
कचरो पण जास्त पकडलो, माशांपेक्षा कचरो पकडलो.
ते बघा ते वाले गाईज खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला.
हा
गाईज
गाईज लाईक करा गाईज,
लाईक ए पकड हे, चल शान्या
प्लीज लाईक करा मला गाईज.
आमची मेहनत खूप हा.
गाईज आता मी नाही पकडणार आहे.
हे पकड ना, थांब ना मागं डुबूचा पकड.
तुमका आवडलो व्हिडिओ तरच लाईक करा, असं काय जबरदस्ती नाही.
पकड पकड.
हे बघ घागूर बघा किती लागले भारीत रे.
सकाळच्या घरून
अरे हा मेला पॅन्टीत घुसता.
होय बघ काय झाला हा काय, 1 2 3 4 5 6 किती होत बघा.
हे किचमाटच झाला. चल घेऊन जाणे तेव्हा
ही कांडाळी हा सुमितची.
आणि मी
हे बघ हे बघ मच्छी बघ, ह्या बघ.
अरे हातान धरत किती मासे लागले आहेत बघा सुमितच्या कांडाळीत. हय पूर्ण गातनच झाली आहे.
हे आता मच्छी दिसली नाही तर दिसत पण नव्हती.
हा chadniche mase कसे गावतात ते बघा असे. खालच्या कांडाळीत काय नाही होता, पण वरच्या कांडाळीत बघा फुल भरली.
ती हय लावलं असतो ना मोठी
चांगलं आहे तुका मी बरं काढूया म्हणून.
नाही तशी ना ती हय बघ माका ठोकतो मासे.
ही काढ आहे बघा, काढ आहे
पिसाळले आहेत रे, सांगले तुमका माशांक काय हवं मला.
मस्तच.
उद्या सकाळी येऊ.
घागूर बघ कसले होत ना.
उद्या सकाळी कोण कणकवलीक जाणार नसत ते येऊ. चेक केले मी,
ह्या कांडाळीत पण मासे होत. ही कोणा घोळशी, घोळशी हा.
अजून एक कोणतरी हा,
चेक केले मी, काहीच नाही.
अजून काहीतरी हा,
अजून एक गोष्टी हा.
दोन घोळशे. वा, अरे अजून काहीतरी हा.
Oh my God, what present surprise.
ह्या कोणा मळयो आणि घागूर.
मळी आणि घागूर घागूर.
वा,
चला.
सकाळपर्यंत रवती तर सगळा भरला असता. तर राजने मासे काढूचं काम घेतलं ना, आणि हे बघा मस्तपैकी काढता. ही वाळ या मगाशी, ही काडी, हे घोळशे, मळयो, शेंगटी, आपले रोजचे घागूर. आणि हे बघा अजून काढता. रातोरात आमका येवचा लागला कारण पाणी वाढाक लागला, नाहीतर ह्याच्या डबल टिबल मासे गावले असते. उद्या जर कमी असत पाऊस तर उद्या पण टाकूक गावात. तर हे बघा chadniche mase, मासे काढूक घेतले नाही बघा. पाऊस काय थांबत नाही. चला chadniche mase पण पकडलो. मागच्या व्हिडिओत तुमका खेकडे दिसले असतील, या व्हिडिओत chadniche mase. तर आता अजून पण पकडूचे हत, पण बघूया आता कधी चान्स भेटता तो. पाऊस जरा कमी होयो, पाऊस कमी असलो तरच भेटतले, कारण खेकडे पण आपल्याक कमीच भेटले हत. बघूया आता. तर मित्रांनो घरी पोहोचलो आणि chadniche mase पण आपल्याक बरेचसे गावले. होय तसे गावणार होते सकाळी जर आपल्या कांडे काढूक गावती तर, पण पाऊस एवढं जोरदार आहे ना की काय खरा नाही. सकाळी पाणी भरला ना तर कायच गावाचं नाही. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.